राधानगरी तालुक्यातील कुडाळमध्ये भाजपचे कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष संभाजी आरडे यांच्या माध्यमातून गणेश उत्सव आणि शिवजयंती उत्सव साजरा करणाऱ्या मंडळांना छत्रपती शिवाजी महाराजांचा तीन फुटी पुतळा भेट देण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते या पुतळ्यांचं वाटप करण्यात आले. यावेळी नामदार चंद्रकांत दादा पाटील यांनी भाजपची भूमिका स्पष्ट केली. विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीमध्ये महायुती झाली, परंतु या निवडणुकीवेळी राबणारे स्थानिक नेते आणि कार्यकर्ते यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये न्याय देणं गरजेचं आहे. यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये प्रसंगी महायुती बाजूला सारून भाजपच्या निष्ठावंतांना न्याय देणार. राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघात भाजपचे संभाजी आरडेचं उमेदवार असतील.
संभाजीराव आरडे हे जिल्हा परिषद निवडणूक लढवणार आहे आणि त्यांना मतदान करा. मग आता मुद्दा येतो की बाबा महायुती लढणार असाल, जागांचं वाटप कुठे झालंय? महायुतीतच लढणार आहोत, पण माझ्या नेत्यांच्या तिकिटांच्या बाबतीमध्ये मी कॉम्प्रोमाइज करणार नाही. संभाजी आरडे माझा नेता आहे. मग अहो तर काही ठिकाणी मैत्रीपूर्ण पण होईल, काय चाललं जातं. तालुका वाईज गणितं असतील वेगळी. हां, चंदगड तालुक्यात वेगळं, राधानगरी तालुक्यात वेगळं, कोल्हापूर शहरात वेगळं. लोकसभा आणि विधानसभा ही युती म्हणून लढायची असते. स्थानीय स्वराज्य संस्थेमध्ये तो कार्यकर्ता रा तो तुमच्या निवडणुका पार पाडतो लोकसभा आणि विधानसभेच्या, त्याच्या निवडणुकीला त्याच्या मागे उभं राहायला नको का? आणि म्हणून युतीच मध्ये लढणार, पण युतीमध्ये लढताना कार्यकर्त्याचा बळी जाऊ देणार नाही.
भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष संभाजी आरडे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे आचार विचार आजच्या तरुणांनी अंगीकारण्याची गरज आहे, तरच आपला समाज विकासाच्या वेगळ्या दृष्टीतून मार्गक्रमण करू शकेल. यासाठीच तरुण मंडळांना छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळे भेट देण्याचा उपक्रम हाती घेतला असल्याचं सांगितलं.
गेल्या चार वर्षापूर्वी मी परिसरातील पंचवीस दलित वस्तीमध्ये समाज मंदिरात जाऊन राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे प्रस्थापित केले, तिथं पुतळे बसवले. दलित समाजातून मला मिळालेला जो उत्कृष्ट उत्कृष्ट प्रतिसाद होता, त्यातूनच मला अशी प्रेरणा आली की छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे सुद्धा प्रत्येक तरुण मंडळाकडे असावेत आणि प्रत्येक तरुण मंडळाच्या मंडपात बसावेत. त्या अनुषंगाने मी तालुक्यावर प्रवास केला. मला प्रवास केल्यानंतर लक्षात आलं की तालुक्यात बरीचशीच मंडळं शिवजयंती साजरी करतात, बरीचशीच मंडळं गणेशोत्सव साजरा करतात, पण प्रत्येक मंडळाकडे स्वतःचा शिवाजी महाराजांचा पुतळा नाही आहे. शिवजयंती करणारी मंडळं इकडचा तिकडचा कुठला तरी पुतळा आणून शिवजयंती साजरी करतात आणि गणेशोत्सव करणाऱ्या मंडळांनी शिवजयंती करण्यापासून थोडीशी दूर आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार केला आणि मला असं वाटलं की प्रत्येक मंडळाकडे महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, जे आमचे प्रेरणास्थान आहे, युवकांचं प्रेरणास्थान आहे, तमाम हिंदुस्थानाचं प्रेरणास्थान आहे, तमाम हिंदूंचं आराध्य दैवत आहे, त्यांचा पुतळा प्रत्येक मंडपात असावा. त्या अनुषंगानं आपण काम करायला ठरवलं आणि आपण आज या माननीय चंद्रकांत दादा पाटील, महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री आमचे नेते त्यांच्या उपस्थितीत गुडाळ्या गावात प्राथमिक स्वरूपात आज दहा मंडळांना पुतळे प्रदान केले. उद्यापासून मी प्रत्येक मंडळाच्या मंडपात जाऊन मी स्वतः त्या मंडळांना पुतळा प्रदान करणार आहे.
दादांनी तुम्हाला आगामी निवडणुकीसाठी आशीर्वाद दिलाय, कसं बघता याकडे आता?
दादांना दादांचा आशीर्वाद हा माझ्यासाठी सर्वस्व आहे. दादांचा आदेश हा माझ्यासाठी सर्वस्व आहे. त्यामुळे दादा जे सांगतील ते आणि दादा जे म्हणतील ते.
यावेळी नाथाजी पाटील, लहुजी जरग यांची भाषणे झाली. यावेळी राज्य कार्यकारिणी सदस्य V T Jadhav, doctor Subhash Jadhav, Ravish Patil Kaulavkar, Swapnil Jarag, Santosh Kativale, Baba Mahadik, Vilas Randive, Mahesh Patil, Pravin Patil, Akash Patil, Balkrishna Sutar यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.